भरली मिरची छान अशी तयार आहे. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली मिरची. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी पाव किलो मिरची घेतले, तीळ घेतलेत, बारीक तीळ आहेत सफेद, बेसन घेतले 3 चमचे असतील, कच्चे शेंगदाणे घेतलेत, हळद घेतले अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ 1 चमचा, तिखट घेतले, चटणी घेतले. ह्याच्या वाटणी तुम्ही मिरची पावडर पण घेऊ शकता आणि अर्धा चमचा हिंग घेतलाय. चला तर आता आपण सुरुवात करूया. आता मिरची काय करायची आहे, आपण स्वच्छ धुवून मी ह्या पुसून घेतले. आता अशा पद्धतीने आपण घ्यायचे आणि चिरून किंवा असा कट मारून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. ह्यात बिया काही जास्त नसतात, असेल तर आपण अशा काढून घ्यायचे. अशा पद्धतीनं सर्व मिरच्यांना आपण कट मारून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आतल्या बाजूनं सर्व मिरच्यांना काप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला चांगला आपला भरला जातो. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्यांना कट करून घेतलंय. आता ह्याला आतल्या बाजूने आपण थोडं थोडं मीठ लावून घ्यायचंय. अगदी जास्त पण मीठ लावायचं नाही, थोडं थोडंसंच लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस मिरची परततो तेलात तेव्हा ती चांगली भाजली जातील, चांगली लागते म्हणून थोडं सर्व मिरच्यांना मी मीठ लावून घेतले आणि 10 मिनिटांसाठी मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवते. मसाला भाजून घेऊया. त्यासाठी आपण मी शेंगदाणे कच्चे घेतलेत आणि तीळ घेतलेत, ते भाजून घेऊया. आता मसाला करण्यासाठी आपण कढई गरम झाले, ह्यात आपण तीळ सफेद घालून घेऊ आणि मीडियम गॅसवरती छान छान असं भाजून घेऊया. गॅस मीडियमच ठेवायचा, जेणेकरून ते खरपूस भाजलं जाईल. तीळ छान भाजले गेले खरपूस. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे घालून शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊया. तर यामध्ये आपण बेसन घेतले, ते बेसन भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि सतत हलवून भाजून घ्यायचं आहे. बेसन कोरडेही भाजू शकता किंवा ह्यात अगदी थोडेसे तेल टाकून पण भाजून घेऊ शकता. असा बेसन आता छान असं खरपूस भाजून झाले मीडियम गॅसवरती. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. शेंगदाणे तीळ भाजून घेतलेले ते थंड झाले. आता एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण हे बारीक करून घ्यायचं. जास्त पण बारीक करायचं नाही, जेणेकरून शेंगदाण्याचं आणि तिळाचं तेल बाहेर येईल. मीडियम बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी शेंगदाणे तीळ बारीक करून घेतले. आता ह्यात आपण बेसन भाजून घेतलं होतं, त्यात आपण हे घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हळद घालूया. चटणी घेतली होती 1 चमचा, ती घालून घेऊया. ह्याच्याऐवजी तुम्ही मिरची पण घालू शकता, मिरची पावडर. हिंग घेतला होता अर्धा चमचा, हिंग घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हा चांगला मिक्स करून ह्यात जरा तेल घालून करून घ्यायचा आहे मिक्स. तर ह्यात जरा तेल घालून घेऊया आपण, एकत्र करायचं आहे. छान असा मिक्स करून मसाला झालाय. हा आता मिरचीमध्ये स्टफ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं मिरचीमध्ये भरून मिरचीगत मसाला भरून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीचा मसाला तुम्ही काचेच्या भरणीत भरून महिनाभर फ्रीजमध्येही ठेवू शकतासा तुम्ही वापरण्यासाठी. ह्यात पाहिजे तर तुम्ही ठेचलेला लसूणही घालू शकतासा, जिरे घालू शकतासा, आवडीनुसार कोणतेही मसाले तुम्ही ॲड केले तरी छान लागतात. पण तीळ आणि शेंगदाणे आणि बेसन याचे कॉम्बिनेशन मिरचीमध्ये खूप छान अशी मिरची ही टेस्टीला लागते, म्हणून मी अशा पद्धतीने मिरची बनवली आहे. आता अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या भरून घेतल्या.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये आपण मसाला भरून झालाय. आता याला आपण फ्राय करून घेऊया. आपण तेल घालून घेऊया. 2 चमचे तेल घातले मी. आता ह्यात आपण मिरची भाजून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या ठेवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या आपण खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून वाफेवरती पटदिशी भाजल्या जातील. तर मग मिरची आपण आता पलटी करून घेऊया. एक साईडने भाजले. अशा पद्धतीनं सगळ्या मिरच्या आपण पलटी करून घेणार आहोत. म्हणजे मसाला दोन्ही साईडने चांगला भाजला जातो. झाकण ठेवून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पण आपण मिरची भाजले का बघू शकता. छान अशी मिरची दोन्ही साईडने खरपूस भाजून झाले. मसाला अजिबात मिरचीतून बाहेर आलेला नाही. वाफेवरती छान अशी भाजून झाले. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. bharli mirchi तयार आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.